कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या Mangaon तालुक्यातील भाले ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या चांदेवाडी आणि बोंडशेत गावाच्या मध्यामध्ये 21 मे रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास विजेच्या कडकडाटासह झालेल्या वादळी पावसामुळे कांदळगाव ते कोलाड अशी जाणारी महावितरणची हायटेन्शन लाईन कंडक्टर तुटून विद्युत प्रवाहित लाईन खाली पडल्यानं माळरानावर पडल्यानं चरणाऱ्या 4 गुरांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये चांदेवाडी गावचे शेतकरी महादेव आंबेकर यांची शेती कामाचे 2 बैल तसेच चांदेवाडी गावातील ग्रामस्थ अनंत शिगवण यांची गाभण गाय आणि बोंडशेत गावचे शेतकरी दीपक चव्हाण यांची गाभण गाय या जनावरांचा समावेश आहे. या घटनेची माहिती महावितरणला देताच विद्युत पुरवठा बंद करण्यात आला. 22 मे रोजी घटनास्थळी Mangaon पोलीस, Mangaon महावितरण अधिकारी व कर्मचारी, Mangaon वन अधिकारी व कर्मचारी तसेच भालेगावचे सरपंच दत्ताराम खांबे, ग्रामसेवक राहुल ठाकूर, उपेंद्र जाधव, सामाजिक कार्यकर्ते सागर खानविलकर व स्थानिक ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आला. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर महावितरण कंपनी आणि शासनाकडून मदत मिळावी अशी मागणी केली जाते.
संध्याकाळी जोराचा पाऊस असताना 5 वाजता ट्रायल घेतली आपण कांदळगाव लाईनवरती कोलाड सबस्टेशनसाठी. तर त्याचा लाईन चार्ज होता, कंडक्टर तुटून या बैलांवर पडला आणि आकस्मिक बैलांचं निधन झालं आहे. त्या संदर्भाचं रिपोर्टिंग आपण तात्काळ वरिष्ठ कार्यालयाला करणार आहे.
आज भाले ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत आमचे बोंडशेत गाव आणि चांदेवाडी हे येतात आणि ह्या दोन गावाच्या मध्ये आमचे शेतकरी दीपक चव्हाण यांची एक गाभण गाय, त्याचप्रमाणे अनंत शिगवण चांदेवाडी यांची एक गाभण गाई, तसेच महादेव आंबेकर यांची एक बैलजोडी अशी ह्या गायरानात चढत असताना काल संध्याकाळी 5 वाजता अचानकपणे दुर्घटना घडली की ती MSCBची लाईन गेलेली आहे हद्दीतून, त्याच्यातून एक तार तुटून त्या 4 गुरांचा अकस्मात शॉक लागून मृत्यू झालेला आहे आणि त्याला जबाबदार असा MSCB आहे. कारण काय, ह्या ज्या लाईनीत चालतायत आहेत त्यांची देखभाल करण्यात ते कमी पडत आहेत आणि त्यांचा गलतान कारभार हा आम्हाला गरीब शेतकऱ्यांना आज नडत आहे, घातक आहे. त्याचप्रमाणे त्यांची झालेली नुकसान हे MSCBच्या मार्गातून त्यांनी जास्तीत जास्त लवकर ज्यांना काय प्रोसिजर करायची आहे ती करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी.
काल संध्याकाळी या ठिकाणी साधारण 5च्या सुमारास आमच्या गावातील चांदेवाडीचे शेतकरी महादेव आंबेकर यांची एक बैलजोडी, त्याचप्रमाणे ग्रामस्थ आनंद शिगवण यांची एक गाभण गाय आणि आमच्या बोंडशेत गावचे दीपक चव्हाण यांची एक गाभण गाय या MSEBच्या विद्युत तारेच्या शॉक लागून त्यांचा दुर्दैवी या ठिकाणी अंत झालेला आहे. याच्यामध्ये MSEBचा गलतान कारभार दिसतोय, कारण आज पावसाळ्याच्या तोंडावर हा शेतकऱ्यांसाठी फार मोठा नुकसान आहे आणि म्हणून मी शासनाकडे विनंती करतो, MSEBकडे विनंती करतो की या सर्व शेतकऱ्यांना भरघोस अशी मदत करून त्यांना तुम्ही मदत करावी अशी विनंती करतो.
काल संध्याकाळी 5च्या दरम्यान वारा वादळ होता. आम्ही गुरांना शोधत होतो पण गुरं कुठं सापडली नाही. आता आमच्या सकाळी लक्षात आलं का MSEBची तार तुटून आमच्या 4 गुरांवरती पडून त्यांचा मृत्यू झालेला आहे. तरी शासनाकडून आम्हाला त्याची भरपाई मिळाली. एक नांगराची जोडी, गाडीची जोडी आहे. आज तो शेतकरी लय हातभाल झाला आहे, तरी त्यांना मदतीचा हातभार मिळावा हेच विनंती.